महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे तनय ब्लॉगमध्ये. तर स सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आलो आहे कुठे तुम्ही बघू शकता, आज आपण आलो आहे पळसदरीमध्ये, स्वामींच्या मठामध्ये. आज जाणार आहोत पळसदरीमध्ये.
सर्वप्रथम तर आपल्याला मुंबईवरून खोपोली या लोकल ट्रेनने प्रवास करून पळसदरी स्टेशनपर्यंत पोचायचे आहे. तुम्ही बाय रोडने सुद्धा येऊ शकता किंवा तुम्ही कर्जत स्टेशनवरून शेअरिंग ऑटोने सुद्धा मठापर्यंत पोहोचू शकता. जेव्हा तुम्ही पळसदरी स्टेशनवर उतराल तेव्हा खोपोली साईडला तुम्हाला एक पायवाट दिसेल, तिकडून आपल्याला मठापर्यंत चालत जायचं आहे. हे अंतर दहा मिनिटांचं आहे. तुम्ही सुंदर अशा निसर्ग व गावाच्या पायवाट्याचा आनंद घेत मठापर्यंत पोहोचू शकता.
इथे तुम्ही बघू शकता असं छान असं पळसदरी गाव सुद्धा आपल्याला लागलेलं आहे आणि इथले गाववाले सुद्धा आपल्याला जाताना सहकार्य करतात की स्वामींचं मठ कुठे आहे ते. तर चला आपण जाऊया. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. तर चला आता आपण पुढे प्रवास करूया आपला. इकडनं थोडं आपण पुढे आल्यानंतर आपल्याला इथे असं घरगुती खानावळ किंवा छोटं असं कॅन्टीन आपल्याला भेटतं. तर आपण इथे नाश्ता सुद्धा करून पुढे जाऊ शकतो. तर चला आपण सुद्धा इथे नाश्ता करूया. हे बघा, आता आपल्याला छान असा आपला नाश्ता आलेला आहे. आपण वडापाव आणि उपमा सांगितलेला आहे. आता आपण नाश्ता खाऊन बघूया हा नाश्ता कसा आहे ते, तर तुम्हाला रिव्ह्यू सांगतो मी.
छान असा नाश्ता आहे, एकदम आपला घरगुती आणि आपण आपण घरी खातो तसंच छान असा नाश्ता आहे. इथे तुम्ही सुद्धा वृंदा कॉर्नर म्हणून इथे होमस्टे होमस्टे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. ते तुम्हाला काका थोडा थोडीशी माहिती सुद्धा त्यांच्याविषयी सांगणार आहेत, तर तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका.
हां, इथे स्वामींच्या मठामध्ये गर्दी तर आहेच, आता तुम्ही स्वतः बघताय. आणि चहा नाश्त्यासाठी माझ्याकडे भरपूर लोकं थांबतात. चहा नाश्त्यामध्ये तुम्हाला नाश्त्यामध्ये सगळेच म्हणजे जवळजवळ कांदा पोहापासून ते इडली डोसा तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते मी क बनवून देतो इथं.
आणि जेवणाची सुद्धा सोय आहे,
अगदीच जेवणाची सोय उत्तम असते आणि त्याच्यामध्ये नॉनव्हेज व्हेज दोन्ही असतं. आणि हां, फक्त निघताना जर का फोन केलात कुणी तर नंबर तर मी दिलेला आहे प्रत्येक व्हिडिओ याला यूट्यूबवाल्यांना, त्याच्यामुळं माझा नंबर आहेच.
म्हणजे तुम्हाला अगोदर सांगायला लागतं की
माझा नंबर आहे nine three zero seven double nine zero five three three five three sorry. तर माझा नंबर आहे. आणि मिसेसचा नंबर आहे nine three two six nine zero four eight four zero असा मिसेसचा नंबर आहे. दोन्ही नंबरला कोणाला कुठल्याही नंबरला कॉल करा. एका दिवसाचे चार्ज घेतो साडेसातशे रुपये. त्याच्यामध्ये दोन टायमाचं जेवण असतं आणि एक चहा नाश्ता असतो. अंघोळीला हां अंघोळीला गरम पाणी असतं.
आणि इथे राहण्याची सुद्धा सोय आहे.
सगळं राहण्याची सोय तेच म्हणजे त्याच्यामध्येच मी ते साडेसातशे रुपये घेतो.
म्हणजे
एक रात्र राहिलात समजा संध्याकाळी आलात पाच वाजता जरी आलात त्या टायमाला तुम्ही चहा वगैरे मागितला तर चहा देतो, त्याचे काही मी चार्ज एक्स्ट्रा लावत नाही. आणि दुसऱ्या दिवसाचा सकाळचा चहा नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं, दुपारी जेवल्यानंतर लोकं निघून जातात. असं सगळं आहे. साडेसातशे रुपयामध्ये करतो.
इथे तुम्ही त्यांच्या घरीच राहण्याची सुद्धा सोय त्यांच्याकडे अवेलेबल आहे, तर तुम्ही इथे राहूही शकता आणि इथे छान असा नाश्ता आणि जेवणाची सुद्धा सोय छान केलेली आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हा रस्ता आपला पळसदरी स्टेशनकडे जातो आणि हा रस्ता आपल्या मठाकडे जातो. इथे रस्त्या रस्त्याला असे स्वामींच्या मठाकडे जाण्यासाठी बोर्ड लावले आहेत, तर तुम्हाला जाण्यास चांगली मार्गदर्शन भेटेल. तर चला आपण आता पुढे जाऊया. आपल्याला या पायवाटेवर जात असताना अशी सुंदर अशी विहीर सुद्धा लाग लागती आहे, तर तुम्ही इथे छान असे फोटो वगैरे काढून पुढे मंदिराकडे जाऊ शकता. आता आपण मठाजवळ पोचलेलो आहे. इथे खूप मोठा परिसर सुद्धा आहे. इथे पार्किंगची सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. तर चला आता आपण मठामध्ये दर्शन घेण्यास जाऊया.
या पळसदरी मठाचे वैशिष्ट्य असे आहे की स्वामी महाराजांनी इथे बावीस दिवस वास्तव्य केलं होतं व हे मठ सुद्धा बावीस दिवसामध्ये बांधण्यात आला आहे.
मठामध्ये एंट्री केल्याबरोबर आपल्याला पूजेचे साहित्याचे दुकान दिसते. इथे सर्व पूजेचे साहित्य व आपल्याला हार वगैरे इथे उपलब्ध आहे. सर्वात प्रथम आपण इथे पाय धुवून मंदिरात जाण्यासाठी निघतो व त्यानंतर आपण सुद्धा मठामध्ये नेण्यासाठी पूजेचा ताट घेतोय. येथे शेजारीच वटवृक्ष आहे. त्यानंतर आपण सर्वात प्रथम महाराजांच्या उत्सव मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर मठामध्ये जातो. जेव्हा आपण मठामध्ये जातो तेव्हा आपल्याला वेगळी शांतता, प्रसन्नता अनुभवायला मिळते. सर्वात प्रथम आपण ज्या दादांनी हे मठ बांधलंय म्हणजे मठाधिपती यांचे दर्शन घेतो. त्यानंतर आपण गाभाऱ्यात जाणार आहोत. जेव्हा दर्शन घेण्यास आपण जातो तेव्हा आपल्याला अक्कलकोटमध्येच आहोत असे वाटते. आम्हाला स्वामींचे सुंदर असे दर्शन झाले. जसे आपण स्वामींचे दर्शन घेतो त्यानंतर आपल्याला एक वेगळे सुख आपल्याला अनुभवास मिळते. तुम्ही सुद्धा या व्हिडिओमधून स्वामींचं दर्शन घेऊ शकता आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ. जसे अक्कलकोटला महाराजांच्या बाजूला जसं शेज आहे तसंच इथे सुद्धा आहे, पण सध्या मठाचे काम चालू आहे कारणाने ते दाखवू शकत नाही. त्यानंतर आपण येथून बाहेर पडतो की शेजारीच आपल्याला स्वामींचे ध्यान मंदिर आहे. तेथे फोटो व व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण तिथे फोटो व व्हिडिओ काढू शकलो नाही. असे म्हटले जाते की जेव्हा स्वामी महाराज पुण्याहून मुंबईला जात होते त्यावेळेस या ठिकाणी विश्राम केला होता, म्हणून या ठिकाणाला विश्रामस्थान सुद्धा म्हणतात. स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीला पुण्यनगरी सुद्धा म्हणतात. मठामध्ये रोज बारा वाजता आरती होते आणि त्यानंतर साडेबारा वाजता महाप्रसाद असतो.
पूर्वीचे कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंधुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. जय सरस्वत वक्रतुंड त्रिनयना दासा माता वटपाळे चरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव मोदी दत्ता. जय देव जय देव तुमचे दर्शन होता जाते पापी. दर्शन मात्रे हृदया जाती भवदुरते. चरणी मस्तक ठेवून मन समजा पुरते. वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देवा जय देवा जय जय अवधूता स्वामी अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव सुगंध केशर भारी वर्तुटी टिळा. चरणी कुंडल शोभे वज्रंती माळा. शरणागत तुझ होता भय पडले टाळा. तुलसीदास करती सेवा सोहळा. जय देवा जय देवा जय जय अवधूता स्वामी अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी सत्ता. जय देव जय देव दिगंबरा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
हे बघा, आता इथनं महाप्रसादाच्या अगोदर स्वामींचं नैवेद्य आणलं जातं. महाप्रसाद चालू व्हायच्या अगोदर स्वामींचं नैवेद्य आणलं जातं.
इथे आपल्याला महा-, महाप्रसादाची वेळ लिहिलेली आहे. इथे बघा, गुरुवारी, गुरुवार, शनिवार, रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी महाप्रसाद असतो. तर चला, आज शनिवार आहे तर आपण सुद्धा महाप्रसाद करून घेऊया.
आज शनिवार असल्या कारणाने थोडी मठामध्ये गर्दी होती. आम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणत महाप्रसादाचा लाभ घेतला. हे बघा, आपल्याला महाप्रसादामध्ये डाळ, भात, भाजी, पापड, जिलेबी असे महाप्रसाद आपल्याला इथे देण्यात येतोय. तर त्याला श्री स्वामी समर्थ महाराज की जय आणि स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
हे बघा, जेवण झाल्यानंतर आपल्याला, अ, ताट सुद्धा इथे स्वच्छ धुवून आपले आपले क-, करायचे असतात. तर इथे लिहिलं सुद्धा आहे, पाण्याचा जपून वापर करा. आणि इथे आपल्याला, अ, ताट, अ, क्लीन करण्यासाठी सर्फ वगैरे दिलेले आहे. हे बघा, इथे सर्व काम चालू आहे. जसं आपलं अक्कलकोटमध्ये स्वामींच्या मठामध्ये जसं टेक्चर आहे तसंच इथे बनण्याचं काम सुद्धा चालू आहे. आणि इथे आणखीन काहीतरी, अ, बनत आहे, त्यामुळे, अ, येणाऱ्या काळामध्ये आणि मठ आणखीन सुंदर होणार आहे. तर चला, आता आपण आपलं स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघालोय.
बाजूलाच मठाच्या परिसरामध्ये भाविकांसाठी शौचालयाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे.
आता आपलं दर्शन झालेलं आहे ना. आता आपण छान असं दर्शन झालेलं आहे. इथे तुम्ही सुद्धा या आणि स्वामींचं छान असं मठामध्ये दर्शन घ्या. आणि ही भूमी स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे आणि इथे दर्शन करून खूप मनाला प्रसन्न वाटतंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.